नमस्कार. शिरूर नगर परिषदेच्या गैरकारभाराबाबत गेले 2021-22पासून आम्ही जे प्रलंबित प्रश्न आहेत शिरूर नगर परिषदेत त्या संदर्भात पाठपुरावा करत आहोत. त्याबाबत माननीय जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी 2 उपोषणं करण्यात आली. शहरामध्ये वेळोवेळी आंदोलनं करण्यात आली, परंतु हे गेंड्याच्या कातड्याचं प्रशासन जागं होत नसल्यामुळं नाईलाज असतो पुन्हा एकदा आमरण उपोषणाचं अस्त्र आम्हाला काढावं लागलं. त्यामध्ये प्रामुख्याने शिरूर नगर परिषद मालकीचं भंगार साहित्य जे 40 ते 50 लाख रुपयाचं आहे ते चोरीला गेलेले, चोरलेले किंवा ते विक्री केलेले, त्याच्यामध्ये प्रशासकीय लोक असल्यामुळे आम्ही तो पाठपुरावा करत आहोत की तो तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ते 40 ते 50 लाखाचं भंगार रिकव्हरी होऊन नगर परिषदेच्या तिजोरीमध्ये ते पैसे गेले पाहिजे. त्याचबरोबर घनकचऱ्याचं टेंडर हे जवळजवळ 20 लाखाचं असल्यामुळे शासन निर्णयानुसार ते दर 11 महिन्याने काढणं गरजेचं असताना गेले 4-5 वर्ष टेंडर न काढताच काम चालू आहे. याचा अर्थ ठेकेदार आणि प्रशासन मिळून हे नागरिकांच्या कराची लूट करत आहेत. त्याचबरोबर आमची नगरपालिका ही ऐतिहासिक नगरपालिका आहे. राज्यभर देशभर STची लोक असेल तर ST colony, police बांधवांची घर असेल तर पोलीस कॉलनी आहे, MECB असेल तर MECBची कॉलनी आहे, सार्वजनिक बांधकामची लोकांची कॉलनी आहे. परंतु आमच्या नगरपालिकेतल्या सफाई कामगारांना एकही कॉलनी नाही, त्यांना साधं घरं नाही. असे 13 प्रश्न घेऊन आजपासून आम्ही आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
नगर परिषदेतून संपर्क साधला का?
नगर परिषदेच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या या ठिकाणी मुख्याधिकारी आंदोलनकर्ते आणि जिल्हा सहाय्यक आयुक्त यांची संयुक्त मीटिंग झाली. त्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांना उत्तरं देता आली नाही व्यवस्थितरित्या, त्यामुळं त्यांना जिल्हा सहाय्यक यांनी स्पष्ट सांगितलं की तुमचं काय लेखी ते आंदोलनकर्त्यांना द्या.
जोपर्यंत उपोषण किती दिवस चालू ठेवणार तुम्ही?
हे आमरण आहे, जोपर्यंत निर्णय ठाम मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून जाणार नाही. कारण यावेळी याच्या अगोदरही आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी 2 उपोषण केलेले आहेत, एक 3 दिवसाचं, एक 4 दिवसाचं. परंतु पुण्यात ठरतं एक, गावात आल्यानंतर एक, कारण गावात नगरपालिका वाड्यातून चालते, ती नगरपालिकेत चालत नाही. हा आमचा अनुभव आहे. तिथं त्या ठिकाणी सांगितलं स्वच्छता निरीक्षकाला आम्ही सक्तीच्या रजेवर पाठवत आहोत आणि इथं आल्यावर कळलं की त्याला सक्तीच्या रजेवर नाही, तो त्याला मेडिकलवर पाठवला आहे. ही सगळी विसंगती आहे. परंतु जोपर्यंत आता ह्या सगळ्या बाबींचे निर्णय होत नाही आम्ही आमचं आमरण उपोषण स्थगित करणार नाही.